पाहिलीस?
हाय यूट्यूब फॅमिली, कशी आहात तुम्ही? आशा करते की तुम्ही छानच असणार. व्हिडिओ बनवायचं कारण असं की आज माझे नवरोबा बनवतात पोळ्या आणि ते कसे बनत आहेत बघा. साईज हा कोणता देशाचा नकाशा आहे तर मला प्लीज कमेंट करून सांगा. आणि दुसरा देश इथं बनतच आहे, दुसऱ्या देशाचा नकाशा. आणि यांच्या चेहऱ्यावर बघा किती स्माईल आहे. हे पहिल्यांदा बनवत आहेत, माहीत नाही यांना कसं वा वाटलं की आपल्याला बनवायला पाहिजे. कसे बनवतात सांगा. आणि हा कोणत्या देशाचा नकाशा आहे तो पण सांगा. आणि हे सगळे देशाचे नक्षे बनले आहेत आणि म्हणतात माझ्या पो मी बनवलेल्या पोळ्यांना तूप लाव. ते बघा, सोबत मी तूप लावत आहे. हा बघा, हे हा पाकिस्तान आहे वाटते. कोणत्या देशाचा आहे कमेंट करून सांगा नक्की मला.
खाया की
बघा, हे हे आमची चपाती फुलतच नाही आहे. हा हा देश फुलतच नाही आहे.
चलो अभी भी एक मिनट, एक मिनट, एक मिनट आहेस.
सांगा हां कमेंट करून, अशाच पोळ्या बनवतात का? जिद्द करून आले हे बनवू दे मला आज म्हणून. माहीत नाही यांना काय कोणता व्हिडिओ बघितला यांनी, कोणी यांना एवढं एक्सपा इन्स्पायर केला माहीत नाही. आणि बघा मी तूप किती लावत आहे. हे बघा, हा तर श्रीलंकाच दिसत आहे. ठीक आहे, हे बनत आहे गोल. हां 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 अरे ह्या देशामध्ये पडली, काय पडली ह्या देशामध्ये? ज्वालामुखी. चालत शिकत आहे. <laughs> चला ठीक आहे.
चल
थांबा तिकडे.
अभी हे तर फाटली रे.
अरे अरे अरे, हा देश फाटला बघा. हा दुसरा आला. हा बघा,
द्या बेटी.
हा देश भेगा पडल्या ह्या देशाला.
धन्यवाद, thank you.
चला ठीक आहे, अशा प्रकारे आमच्या आज पोळ्या बिघडत आहेत.
Thank
पूर्ण देश छपतात आमच्याकडे. तर सांगा, हे बघा आमचे कुक. हाय करा, हाय करा.
हाय, नमस्कार.
नमस्कार. चला ठीक आहे, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.